नमस्कार, आर पी रेसिपी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण डबा घेतलेला आहे. डब्यामध्ये आपण हे एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे आपण रात्रभर मस्तपैकी असे भिजवून घेतलेले आहेत आणि साबुदाणे सुद्धा आपले मस्तपैकी असे फुललेले आहेत. तर आता या साबुदाण्यांमध्ये आपण सर्व साहित्य घेणार आहोत. इथे आपण हे साबुदाणे ना आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे छान असे ते फुलतात. इथे आपण दोन उकडलेली बटाटी घेतलेली आहेत. बटाटी उकडून त्यांचा चांगला किस करून घ्यायचा आहे. इथे आपण चमचाभर जिरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जिरं पूड असेल तर तुम्ही जिरं पूड घेतली तरीसुद्धा चालेल. इथे आपण दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची जास्त तिखट असेल अशीच घ्या, कारण पराठ्यांना खूप चांगला असा थोडा तिखटपणा येतो. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला भरपूर सारी घेतली घ्यायची आहे. इथे घेतलेला आहे आपण चवीपुरतं मीठ. मीठसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर इथे आपण आता हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. बटाटा उकडून घ्याल ना, त्या बटाटा उकडून पूर्णपणे त्याचा किस करून घ्यायचा आहे. इथे आपण सोबतच घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट एकदमसुद्धा आपल्याला पातळ करून घ्यायचा नाही, म्हणजे एकदम पावडर अशी करायची नाही, जरा असं सरबरीतच ठेवायचं आहे. तर इथे आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घेतलेला आहे. तर हे साहित्य आपल्याला सर्वांना पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा कूट म्हणजे जसं आपण साबुदाण्याची खिचडीसाठी जेवढं काही साहित्य घेतो ना, तेवढंच साहित्य आपल्याला इथे साबुदाण्याचे पराठे करण्यासाठी घ्यायचं आहे. म्हणजे हे आपण उपवासाचे पराठे करणार आहोत. कोथिंबीर इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीर घ्या, नाही घेतली तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सर्व साहित्य मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य आपल्याला मिक्स करून पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक पूर्ण साहित्य एकजीव होईपर्यंत. तर इथे आपण आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. साबुदाणा, बटाटा, मिरची ह्यांचं पूर्णपणे असं मिश्रण करून घ्यायचं, सोबतच शेंगदाण्याचा कूटसुद्धा. इथे आपलं मस्तपैकी सर्व साहित्य असं मिक्स करून त्यांचा गोळा करून झालेला आहे. इथे आपण आता मोठा गोळा करून घेतलेला आहे. या गोळ्याचे आपल्याला ना आता चार गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जसे पराठे लहान मोठे हवे असतील तसे तुम्ही करून घेऊ शकता. जर तुम्हाला एकदम मोठा हवा असेल तर तुम्ही दोन ते तीनच गोळे करून घ्या. आपल्याला इथे आपण ह्या गो गोळ्यापासून अजून चार गोळे करून घेऊ सारखे, म्हणजे एकसारखे समान चार गोळे करून घेणार आहोत. त्याचे म्हणजे पराठेसुद्धा आपले सारखेच होतील. इथे आपले आता सर्व गोळेसुद्धा करून झालेले आहेत. आपण समान चार गोळे करून घेतलेले आहेत. हाताला साबुदाण्याचे गोळे करताना ना हाताला थोडा तेल लावून घ्या, म्हणजे आपल्या हाताला अजिबात साबुदाणे चिपकून राहणार नाहीत. इथे आपले आता गोळे तर करून झालेले आहेत. आपण आता हे गोळे मस्तपैकी असे थापायला घेऊयात.
पहा, दिसायला तर खूपच छान दिसत आहेत हे गोळे. इथे आपण आता पोलीपाट घेतलेला आहे. पोलीपाटावर आपल्याला पिशवी लावून घ्यायची आहे, कारण पोलीपाटा डायरेक्ट आपण पराठे करायला गेलो तर पोलीपाटाला ते चिकटून राहतात. त्यामुळे आपण इथे पिशवी घेतलेली आहे अशी पातळ. तुमच्याकडे जाड पिशवी असली तरी घेतली तरीसुद्धा चालेल, तेलाची पिशवी वगैरे. इथे आपण पिशवी घेतलेली आहे. पिशवीला आपण थोडासा नॉर्मल तेल किंवा तूप लावून घेणार आहोत. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप घ्या, तेल असेल तर तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे आपण मस्तपैकी असं थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि इथे आपण तूपसुद्धा पूर्णपणे पिशवीला पसरवून घेणार. जेवढी आकाराची पिशवी असेल ना तेवढं आपल्याला तूप पसरवून घ्यायचं आहे, कारण कधी पराठा आपला कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला तूप पूर्णपणे पिशवीला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटणीने पोलीपाटावर लाटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण ते पूर्णपणे असं लाटून होत नाही, कारण आपण शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे बारीक करून घेतलेला नसतो. त्यामुळे आपल्याला सा थालीपीठ आहेत म्हणजे जे पराठे आपण साबुदाण्याचे बनवणार आहोत ते आपल्याला हातानेच थापून घ्यायचे आहेत. इथे आपण गोळा घेतलेला आहे. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे दोन हाताने मस्तपैकी असे साबुदाण्याचे पराठे थापून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचे पराठे थापताना ना साईडून सुद्धा त्यांना आपल्याला असं जसं आपण भाकरी करतो ना तसं करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे असे गोल आपले पराठे होतील आणि साईडून फाटणार सुद्धा नाहीत. जास्तीचे पातळसुद्धा करायचे नाहीत आणि जास्तीचे जाडसुद्धा पराठे आपल्याला करायचे नाहीत. इथे आपण आता मस्तपैकी हलक्या हातानेच पराठा करून घेतलेला आहे. आपला आता पराठा पिशवीवरती थापून झालेला आहे. मस्तपैकी असा गोल आपला इथे पराठा तयार आहे साबुदाण्याचा. इथे आपण आता तवा घेतलेला आहे. तवासुद्धा आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. तवा इथे आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं असं तेल घ्यायचं आहे. तुम्ही तूप घेतलं तरीसुद्धा चालेल, जास्तसुद्धा घ्यायचं नाही. नॉर्मली आपल्याला इथे तेल घेऊन तो मस्तपैकी असा तव्यामध्ये पसरवून घ्यायचा आहे. इथे आपण तेलसुद्धा तव्यामध्ये पसरवून घेतलेला आहे आणि तेलसुद्धा आपल्याला चांगला असा तव्यामधूनच गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये साबुदाण्याचा पराठा टाकून घ्यायचा आहे. जर तेल तापलेला नसेल तर साबुदाण्याचा पराठा आहे ना तो आपला तव्याला चिपकून राहतो. इथे आपण आता पिशवीमधूनच डायरेक्ट पराठा तव्यामध्ये घेतलेला आहे आणि मस्तपैकी असा आपला गोलच्या गोल पराठा त्यामध्ये आपण ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला मंद गॅसवरतीच हा पराठा पूर्णपणे असा खरपूस कुरकुरीत लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपण कालथ्याने वरून तेल घेतलेलं आहे पसरवून. तुम्ही मस्तपैकी थोडाफार असं वरून तेल पसरवून घ्या, म्हणजे असं छान असा खरपूसपणा येतो. आणि साईडून सुद्धा आपल्याला तो मस्तपैकी असा हलवून घ्यायचा आहे. इथे आपण दोन ते तीन मिनिटासाठी मस्तपैकी एका साईडून पराठा परतवून घेऊयात, शिजवून घेऊयात, म्हणजे मस्त कुरकुरीत असा आपला पराठा तयार होईल. तर इथे आपण आता मंद गॅसवरच हा पराठा भाजून घेऊयात.
उपवासासाठी संकष्टी असेल किंवा आता तर श्रावण महिना चालू आहे, श्रावणामध्ये सोमवारी बहुतेकांचे उपवास असतातच, तर उपवासासाठी सुद्धा हा एकदम छान अशी रेसिपी आहे. दह्यासोबत साबुदाण्याचा पराठा खूप चविष्ट लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून घ्या. आता आपण हा पराठा आहे ना तो मस्तपैकी असा अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईडून आपला पराठा छान असा खरपूस लाल रंगावर भाजला जाईल. इथे आपल्या एक साईड तर मस्तपैकी अशी भाजून झालेली आहे, आपण त्याला आता अलटीपलटी करून घेतलेला आहे. दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊयात. दह्यासोबत किंवा तुमच्याकडे जर एखादी चटणी असेल उपवासाची, त्या चटणीसोबत तुम्ही पराठा खाऊ शकता. अत्यंत चविष्ट अशी रेसिपी आहे, खूप छान लागतो आणि खरपूस भाजल्याच्या नंतर तर कुरकुरीत असा पराठा खायला खरंच खूप मजा येते. तर इथे आपल्याला दोन्ही साईडून सुद्धा छान असा पराठा शिजवून तयार झालेला आहे, भाजून मस्तपैकी असा आपला. आता परत एकदा आपण पराठा अलटीपलटी करून घेतोय, म्हणजे दोन्ही साईडून सुद्धा खरपूस झाला ना की खायला सुद्धा खूप चविष्ट लागतो. इथे आपला मस्तपैकी असा उपवासाचा खरपूस कुरकुरीत असा साबुदाण्याचा पराठा तयार आहे. आपण आता पराठा काढून घेतलेला आहे. दिसायला तर खूपच छान दिसतोय आणि सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. दह्यासोबत किंवा दुसऱ्या कोणत्या चटणीसोबत तुम्ही हा साबुदाण्याचा पराठा खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.